नमस्कार ताईंनो, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा vlog म्हणजे हा खूप असा मस्त होणार आहे आणि vlog पूर्ण बघा, कारण आज आम्ही चाललो आहोत गावाकडं आणि सकाळी उठले आहे, सकाळची ही तयारी दाखवत आहे आणि सगळं काही मला शेअर करता आलं नाही, थोडं थोडं मी जे काही माझ्या क्लिप आहे त्या शेअर केल्या. आणि आता मी गावाला जायची तयारी करत आहे, पॅकिंग वगैरे सगळं.
हॅलो गाईज, झाली आहे आमची जायची तयारी गावाकडं.
तर vlog कंटिन्यू बघा.
कमी दीड हजार रुपये आणले बरं का.
आणि हे बघा बॅग वगैरे भरले. दादू पा दाजींचा चालू आहे पैशाचा व्यवहार.
बॅग बघा केवढी.
आणि एवढी मोठी बॅग आहे आमची.
घामच सुटला.
उचल का नाही आता?
हाय म्हण दिदे. आणि दिदीला बघा अशी चप्पल घेतली काल, किती सुंदर दिसती बघ.
हाय. blog कसं झालं बघ, भारी दिसते.
कशी दिसती चप्पल?
तिला तरी आवडली नाही.
हा
आवडली.
नाही आवडली.
माझं गोलू.
एवढे दिवस आला नाही आणि आज येते आणि दूध पीत पिलं आणि घातले आणि आता आज झोपलं तर बाहेर आलं आलं जोडी.
सर, ते माझ्या पप्पा ते घेणार आहे स्कूटीच्या.
लय जोडी.
आणि ना आपला गोलू इतके दिवस आला नाही आणि पुढे गेला होता निघून. आणि बघा आता येऊन बसले. आम्ही चाललो होतो दारात. कसं वाटतंय ना, म्हणजे गोलूला सोडून जायला एकट्याला लय वाईट वाटतं. हे बघा गोलू, ए म्हणजे गोल्या, आम्ही चाललो बाबा, इथंच राखणार आहे हा
आरामशीर बसलं.
पाय नाही ठेवता.
आपल्या घराला. ये गोल्या, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण.
बरोबर.
तिला आली का? आली तिला.
माझे पिल्लू ग बाई, माझी शिवानी वाचून मला करमत नाही.
गरम होत.
मग तुमच्यासोबत यायचं होतं पप्पा.
गोलू, ए गोलू, आम्ही चाललो.
मम्मी,
गोलू, ए गोल्या, बाय बाय.
स्कूटी चावी कुठे?
माझ्या मी जसं वळण जसं वळायचं नाही, माझ्या गाड्या बिड्या बघायच्या मग वळायचं.
हा, माझी ह्याच्या
वडणी ते घेतो का?
माझी घेतली माझी.
तर ह्या बघा सगळं घरामध्ये ना हे सोप आहे ना, याला थोडा स्प्रे मारून दिला, झुरळ झालेला आहे. आणि ह्या बघा इतका पसारा घरामध्ये असं ठेवून दिलाय. आणि किचनवरती फ्रीज वगैरे सगळं बंद करून ठेवलं, पिना बिना काढून ठेवल्या. अजून एका हे बंद केलं आम्ही, आपलं गॅसचं सगळं बंद केलं आहे. हे डाळी डुळी सगळं काढून ठेवलं. वरती पाण्याची बॉटल भरपूर ठेवला होता दिदीने करायला. खोबरं, याच्यात दही आहे, मला वाटतं टाकून द्यावं याच्यातच, नाही तर आळ्या होते त्याच्यातले.
बाकी सगळे भांडे घासून ठेवले मी बघा, काहीच राहिले नाही, फक्त एवढे एक तांब्या राहिले. आता काही झाली आहे. आणि जाता जाता मला बांगड्या भरायचे, हात वल्ला झालाय माझा. तर हे बघा अशी इथं सगळं आवरून सगळं असं ठेवलंय आणि आता निघालो आहे आम्ही. आवाज देते मला बाहेर, तर चला रस्त्याने जाता जाता बोलू आपण. म्यू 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 म्यू, गोलू गोलू घाल दे पापाच्या डोळ्यात घाण जाती.
मी घालू का मग?
आम्ही जातो जातो आता लय गरम होतं.
नाही, मी आता नाही घालणार.
पप्पा मला जायला लागतं, बरोबर आला असता.
हो.
मी आता इथून वापस चढून जाऊ शकतो.
पप्पा जाऊ शकतात आहे की नाही?
मी गेटला चढून जाऊ, मी जुन्यावर चढून जाऊ.
आहे
त्याच्यात ठेवून मी.
हातात दिली काही हं?
त्याला मला बांगड्या भरायच्या.
ये, ये, पकडून.
हम्म.
मागं पकड ना तू.
वर नाही गेली ती.
पप्पा घ्या तुम्ही घाल.
video सुरुवात करा की तिकडे लगेच खड्डा आला. निघलोय आम्ही आता घरी गावाकडं. बघा मागं छान वाटते गाडीवर जायचं. आज आज एकदम छान फ्रेश आहे. काल अजिबात इच्छा नव्हती माझं. हाय म्हणा आणि बघा रस्ता चाललोय आता नगरच्या बाहेर आम्ही. दादू दिसा ना का दादू?
घेणार.
मी दारू तो माहिती आहे कसं आहे?
मी ज्यूस घेणार आहे.
आता हवे दादू
पप्पा हा पण ज्यूस घ्यायचा आता.
माय न्यू चप्पल बघ, स्लीपर. ओली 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 की.
आ ओली नाही तर एकदा लय भांडणं झाली माझ्या पप्पाची <laughs> भेळवरून.
हे बघ माझी चप्पल बघ ना,
तर आलोय आम्ही भेळ खायला.
माझी चप्पल दाखव. न्यू चप्पल
कशी
माझं दाखव,
भारी
कशी दिस
आपण घेतली.
भारी. माझ्या चप्पल हे बघा पट्ट्या कुठे या.
ए, माझं दाखव चल. ए, मला पण घेतली माझी मळाली पण.
दादू असं उजेडात ये रे, तोंड दिसेना तुझा.
नाही नाही, मान तू खायला लागली.
झोपायचं नाही गाडीवर, लई इकून इकून टोलतो नुसतं तू माकडावानी.
I, I.
खरं आहे, लई डोले हाय.
हाय मंदिर. हा
पप्पा बघा तुझं
स्पेशल भेळ इथली.
ते ऍक्ट ऍक्ट नाही काढत का जाहिरात ऍक्ट त्याच्यामध्ये असते.
हम्म.
दादा लगेच ज्यूस आणि ते घ्यायला गेला तिकडं.
दादूची मान किती काळी दिसते बघ. दादू इधर आ. इकडून या, असं उजाडा दिसेल ना. मान बघ कशी झाली, मान पिवळी दिसते.
मम्मी मम्मी उद्या कुठे जायचं आपल्याला?
सांग. पुण्याला फर्स्ट टाइम आम्ही पुण्याला जाणार आहे. म्हणजे गेलतो पण रांजणगाव पर्यंतच गेलतो.
हं? हा का?
आता पुण्यात
दुसरं
आपल्या आपणच घेऊन यायचं असतं का? हा?
कोणी कोणी घेऊन घेऊन जा मग.
हा ना. मम्मी घे गं माझी पण काढून.
चमचे नाही का
जा जा.
दादू? आणले चमचे चार.
तुम्हाला
इथे भेळ एकच नंबर लागते खायला.
मम्मी
घ्या खाऊन
एवढी भले बघून तांडा पाणी.
पटापट घालतो. वीस पुढे येईल का? कुठं गेलाय तो थोडा
घेऊन गेले असते.
हा का? का ना मग.
सगळी इथं थोडी वीस कुठं पिऊ आपण थोडा.
आणि ओली भेळ खाल्ली आणि निघालो आम्ही. तर बघा रस्त्याने इतकी छान अशी झाडं आणि वातावरण इतकं सुंदर आणि एवढा उन्हाळा म्हटलं तरी इतकं छान वाटत होतं. आणि हे गुलमोहराचे झाडं मला खूप आवडतात, इतके सुंदर दिसतात ना, असं मन मोहून टाकतात, इतके छान वाटतात. आणि मी तो video घ्यायचा मला म्हणजे मोहच आवरला नाही, तर मी सगळा video घेतला. जेवढे मला झाडं दिसले की मी लगेच त्याचा video घेत होते. आणि आता आम्ही जाणार आहोत म्हणजे घरी गावाकडं, पुतण्याचं लग्न आहे, त्यासाठी जास्त काही आम्ही दाखवणार नाही आहे मी, कारण त्यांना आवडतं नाही आवडतं, त्यामुळं मी थोडे थोडे क्लिप आहे त्या शेअर करणार आहे, जास्त नाही. त्यामुळे तुम्हाला काय होईल, थोडं का होईना माझं आमच्या जो पद्धतीनं गावाकडचे जे लग्न आहे ते पाहायला भेटणार आहे. तर नक्की चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. खूप असे छान छान video तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि आमचे जे परंपरा असते, कसं काय केलं आहे आम्ही, ते तुम्हाला भरपूर काही गोष्टी एकदम खेड्यापासून तर शहरापर्यंत अशा गोष्टी पाहायला भेटणार आहे. तर vlog तुम्ही ह्या व्लॉगमध्ये नाही पण पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला लग्नाचे
हा तेच काढतो त्यात नाही काढू.
नाही का आलं, जाऊ दे. हा बघा, हाय म्हणा हो.
पाहायला भेटणार आहे, तर नक्की बघा.
हॅलो
अय्यो लय भारी दिसत आहे, लय भारी दिसते.
हाय. हा आहेच मी भारी.
पप्पा किती भारी म्हणते तुला देवगड पाना.
इथं बसलो कृष्णा दादा इथं बसलो. पप्पा पप्पा
चला आता निघू लवकर, दमल्यावर होतंय ना,
पप्पा
दोन दोन पाय रुपये खाण्याचे, दोन पाय.
लय लांब आलोय.
नाही बाबा.
तुम्ही तिकडं चाला, मी चालते एकटी तुमच्या बरोबर. अ तुमच्या मागं मागं चालते मी, बघते ना चालून हळूहळू हळूहळू नाही, चांगली स्पीडनं चालते मी.
नको बाबा, नको. नको, आपल्या संध्याकाळी जाऊ सवय.
मला इथं काही नाही एवढं हे.
एक झाड आलं मग, एक झाड आलं तू वाढीशी ना गॅलेक्सी.
हां तुम्ही माझ्या <laughs> ऐका ना तुम्ही मागं. आणि रस्त्याने आम्ही ना थोडासा रस पिलो, ओली भेळ खाल्ली आणि पुढं गेलो. आणि तुम्हाला माहीत होतं आम्ही सकाळी सकाळी निघलो, त्यामुळं काय होतं नाश्ता वगैरे घरी आम्ही काहीच केलेलं नव्हतं. आज फुल बाहेरच जेवण होतं आमचं आलं. आणि मग पुढं आलो, मिसळ खायला थांबलो. आणि मिसळ कधी घेताना एक मिसळ किंवा चौघामध्ये दोन मिसळ घेऊ नका, तर आम्ही पण तसं करत नाही, प्रत्येकाला सेपरेट घेत असतो. आणि काही जास्त पैसे वगैरे पण लागत नाही. आणि मिसळ पण छान होती, थोडीशी आम्हाला खारट वाटली कारण आम्हाला आणि खायची सवय आहे त्यामुळं. आणि बघा खूप सारे आयटम होते त्यामध्ये, गुलाबजांबू, दही, शेव सगळं छान होतं. आणि मिसळ पण खूप मस्त होती, खूप मुलांनी आवडीनं खाल्ली. आणि कधी मधी खायला पण छान वाटतं. शक्यतो आम्ही बाहेर गेलेलो कधी खात नाही, कधी खातो कधी नाही खात असं नाही. आणि शक्यतो बाहेर आम्ही खायसाठी तर जातच नाही, कुठं गावाला वगैरे गेलो तरच आमचं खाणं वगैरे असतं. आणि इतकी मस्त आणि टेस्टी अशी भेळ मिसळ होती का बस. आणि भेळसुद्धा, ओली भेळसुद्धा खूप छान होती. आणि ह्यावेळेस रस्त्याने मस्त छान असं आमचा नाश्ता झालं, म्हणजे एका प्रकारचं जेवणच म्हणा तुम्ही झालं. कारण गावाकडं जाऊन आपल्याला काही जेवण वगैरे आयतं ताट काही येणार नाही आहे, कारण तिथं जाऊन आपण करायचं आणि आपणच खायचं असं असतं. त्याच्यामुळं आम्ही रस्त्यानेच तयारीत गेलो का मुलांना म्हणलं नको भुका वगैरे लागायला, कारण आपण रस्त्याने खाल्लेलं बरं. दमलेला असतो, घरी जाऊन चुलीजवळ जाऊन बसून करायचं आपल्या तेवढी कॅपॅसिटी नसते, कारण लांबचा प्रवास असतो. आणि इथं बाजार होता आणि बाजारातून आहे ना सासऱ्यांसाठी भेळ घेतली आम्ही आणि जिलेबी घेतली. आणि मग घरी आलो. आणि बघा हे घरचं वातावरण आहे आणि पूर्ण vlog पूर्ण येणार आहे इथून पुढं, तर कंटिन्यू vlog बघत राहा. video आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत संध्याकाळचं वातावरण बघा किती छान दिसतंय गावाकडचं. आणि गावाकडे कुणाकुणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की सपोर्ट करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.